तिची माझी भेट झाली नाही. आता हे वाक्य ऐकून काल मंजूताई हसले असते की नाही कल्पना करा तुम्ही. आता संगीत काय, तर भातखंड्यांची एक परंपरा आहे आणि एक पलुसकरांची परंपरा आहे. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मग त्या 3.5 सप्तकात गाण्याचा प्रवास करावा लागतो. त्याला गाणं समय आहे, गाणं समयाला स्थायी भाव आहे, त्याला लक्षण गीत आहे. बरोबर आहे की नाही? त्या लक्षण गीताला मांडत असताना काही थाट आहेत, ते थाट त्या थाटात गावे लागतात. बर, त्या थाटातनं काही रागांच्या उत्पत्त्या झाल्या, काही स्वतंत्र रचना आहेत, काही मिश्र राग आहेत. त्याच्यात ख्याल म्हणजे लक्षपूर्वक गाणे एक प्रकरण, दुसरं शास्त्रीय संगीतात उपशास्त्रीय संगीत म्हणजे नाट्यगीत, मग सुगम संगीत, लोकगीत, अभंग, गोवळण इत्यादी प्रकरणं सगळी मोडल्या जातात. तर काल त्या काणेबांच्याकडे शिकल्यामुळं आणि आमच्या कशाळकर गुरुजींच्याकडे शिकल्यामुळं त्यांच्या गाण्यात रगदारपणा होता, अनावटपण होतं, ताकद होती, पेशकारी होती, त्याचबरोबर लज्जतदार गाणं होतं, त्याचबरोबर पिढेदार गाणं होतं. आणि एखादी रणरागिणी युद्धाला उतरल्यानंतर कंबर कसते, तसं गानक्षेत्रातल्या मंडपात जेव्हा त्या कंबर कसून मंचावरती बसल्या होत्या तेव्हा हा मंडप सगळा दुमदुमून गेला होता. मला अत्यानंद झाला. संगीत म्हणजे काय, तर गीतम वाद्यम नृत्यम त्रयम संगीतम उच्यते. गायन, वादन आणि नृत्य या तिन्हीची अभियुक्ती एकत्र येते, त्याला संगीत म्हणतात. त्याला आपल्या संप्रदायात प्रतिबंध असा आहे, लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने. तमोगुण प्रधान ढोलकी आहे, रजोगुण प्रधान तबला आहे आणि सत्वगुण प्रधान पखावज वाद्य आहे. तंतुवाद्यात वीणा आहे, वीणा म्हणजे भोपळा, भोपळा म्हणजे तानपुरा, आणि तो जोडताना कुठल्या बोटानं बोट फिरवावं याला काही मिनिमम ज्ञान आहे. आपल्यातला वीणावादक एखादा उठला तर सगळ्या तारा मुक्कामाला पाठवून देईल, कळलं का तुम्हाला? म्हणजे तानपुरा ओढताना सुद्धा त्याला खडजात पंचमात कसं लावावं याचं काही विशिष्ट अशा प्रकारचं ज्ञान आहे. तर काल तिघी जणी मागं बसल्या होत्या ना, त्या मला कोण दिसत होत्या? एक गंगा, एक यमुना आणि एक सरस्वती. सुयोगजी बसले होते, सुयोगजी, त्यांनी स्वरकुंडल कानात धारण केले होते. कुठले कुंडल? स्वरकुंडल. आणि तालानं मंडप प्रशांत झाला होता. ही पांडवांच्या भक्तीची कृपा होती. ऐकताय ना? ऐकताय ना? आणि भानुतेजानं चैतन्याची प्रभा मंडपात टवटवीत विकसित झाली होती. हे वाक्य तुम्हाला न कळल्याबद्दल धन्यवाद देतो. भानुतेजाच्या चैतन्यानं प्रदीप्त झालेली ही धर्मसभा म्हणजे भानुदास महाराजांचे चिरंजीव चैतन्य महाराज, चैतन्य प्रभा भानुतेजानं, भानु म्हणजे सूर्य, ज्ञानाचा परंपरेचा, त्याच्यात विकसित झालेली चैतन्य प्रभेनं हा मंडप असा नामप्रतिष्ठान वैभवानं डुलत होतं. कसं डुलत होतं? वैभवानं. आणि मग हे ऐका ना, मग हे सगळं दृश्य अवलोकन करून महाराज वैकुंठात डुलत असतील आणि त्यांना हा मंडप मनोहर वाटत असेल.
कसा वाटत असेल? मनोहर वाटत असेल. आणि नाम गाता गाताच ते देव झाले, म्हणून नामदेव पदाला प्राप्त झाले. हे सगळं कालचं आजचं ऐकण्याचा आणि पाहण्याचा योग आला, हा माझ्या जीवनाचा अमृत योग आहे. आता जे माझे त्यांनी टाळ्या वाजवल्या, जे जळकट आहेत त्यांची इच्छा नाही, तरी देवाने त्यांना निरोगी ठेवावं अशी भावना व्यक्त करतो. मंजूताईंचं गाणं अफलातूनच होतं. मी मुद्दामहून प्रवास केला, श्रीरंगा कमला कांता हरिपदरा ते सोड, आणि त्याच्यावरचं निवेदन महाराजांचं अफलातूनच होतं, अफलातून. खरंच आहे, असे उपक्रम महाराष्ट्रात व्हायला पाहिजे. विरणी व्हायला पाहिजे, नाट व्हायला पाहिजे बरं का, वासुदेव व्हायला पाहिजे, त्याची विवरण व्हायला पाहिजे. आणि नुसतं भजन नको, तर अर्थबोधित भजन व्हायला पाहिजे. आणि त्यामुळं माणूस डुलायला लागतो, अंग हलायला लागतं. काल आपण ऐकलं की डोळ्याला पाणी येणं ही प्राथमिक भक्तीचं लक्षण आहे, अतिउत्कृष्टपण आहे. देव डुलायला लागला पाहिजे. म्हणजे माझं डोकं कॅम्प्युटर आहे, माझ्याकडे मोबाईल नाही, टेप नाही, काही नाही. माझ्या संगणकात मी फीड करतो आणि योग्य वेळेला फाईल ओपन करतो, कार्यक्रम करेक्ट करतो. हे कीर्तन पुन्हा एकदा आदरणीय नामदेव बाबांच्या चरणारविंदावरती समर्पित करून किंवा परिसरात जे जे श्रद्धेय महाराज होऊन गेले त्या सगळ्यांच्या चरणी समर्पित करून माझ्या कीर्तनासाठी हे सगळे ज्ञाते लोक आले. कोणी मंडलेश्वर आहे, कोणी महंत आहे, कोणी प्रवक्ता आहे, कोणी कथाकार आहे, कोणी हरिभक्त आहे, कोणी दिंडी चालक आहे, कोणी मालक आहे, कोणी कार्यवाहक आहे. या सगळ्यांना धन्यवाद देतो. तुम्हा सगळ्या जणींना माझ्या कीर्तनात यद्यपि कंटाळा असेल तर माईच्या पदरानं मला तुम्ही क्षमा कराल अशी अपेक्षा करायला हरकत नाही, हरकत नाही. सज्जन श्रोते हो, मी अत्यंत स्पीडनी बोललो, काही अक्षरं तुमच्यापर्यंत पोहोचली नसतील तर सरस्वतीला प्रार्थना करा की ते अक्षर आम्हाला कळावी, कारण क्षराक्षर ब्रह्म आहे. त्या ब्रह्माला भक्तियोगानं आकळल्याविना नाथपंथाचा बोध आणि